अतिरेकी पना करणाऱ्या अतिरेक्यांचा धर्माचं नाव घेऊन अतिरेक पना करणाऱ्या अतिरेक्यांचा सर्वात प्रथम मोहम्मद पैगंबर आणि कुणाच्याही धर्माच्या बद्दल वाईट बोलणं त्या त्या धर्माची विटंबना करणं आणि इतर धर्माच्या लोकांच्या बरोबर दुर्व्यवहार करणं हा इस्लामनं शिकवलेला नाही आणि ह्या ज्या हा हल्ला केलेला ज्या अतिरेकी ह्याला इस्लामची काहीही गंध नाही यांनी जाणून बुजून ह्या देशामध्ये हिंदू मुस्लिम हे भांडण घडवण्यासाठी यांनी या, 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 या पर्यटकावर त्यांचा धर्म विचारून त्यांच्यावर जे हल्ला केलेला आहे ते अति आती, अतिशय अमानुष आणि एक काम आहे थारा देणार नाही फाशीवर द्यावं ह्याला हिंदुस्थानच्या जमीन मध्ये गाडू नये ह्याला तर फेकून द्यावं किंवा जाळून टाकावं आणि मी तीव्र शब्दामध्ये कोल्हापूर जिल्ह्या कोल्हापूर जिल्ह्याच्या समस्त मुस्लिम समाज मुस्लिम बोर्डिंगच्या वतीनं शब्दामध्ये मी करतो काश्मीरचं उत्पन्न जे आहे पर्यटकावरती आहे पर्यटक जर तिथं गेले नाहीत तर काश्मीरच्या लोकांना उपासमारी करायची वेळ येणार आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे तिथं कुठलंही उत्पन्न नसून फक्त पर्यटक यांच्यावरती काश्मीर आहे या अतिरेक्यांनी जे पाकिस्तानमधून येणाऱ्या अतिरेक्यांनी त्यांनी जाणून बुजून पर्यटकांना नाव विचारून तुमची प्रतिक्रिया या निमित्तानं त्या अतिरेक्याने त्या पर्यटकांना नाव विचारून त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला याचा मुस्लिम समाजाचा आम्ही जाही निषेध करतो आहे सरकार ह्याबाबत आणबीन राहिलं अब्दुल्ला सरकार उमर अब्दुल्ला सरकार ह्या ह्याच्यामध्ये प्रोटेक्शन करू शकलं नाही या ठिकाणी इतकी मिलिटरी इतकी फोर्स आणि सगळं असताना या अतिरेकी त्या पोलीस वेशामध्ये येऊन मारून जातात अद्याप ते मिळालेलं नाही आहेत याचा या, या अब्दुल्ला सरकार बरखास्त करण्यात यावं आणि त्या ठिकाणी प्रशासक राज्य आणावं असं आम्ही त्या ठिकाणी मागणी करतो त्यांच्या तर संताप याच्यासाठी आहे की तुम्ही कुठल्या धर्माचे आहे विचारून मग त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला अतिरेकीला कुठलाही धर्म नाही आहे हे त्यांच्या हातात बंदुकीच्या गोळीमध्ये आपूची गोळी त्यांच्या डोक्यात घुसलेली आहे त्यांनी भारतामध्ये ही पहिली घटना घडली की काश्मीरमध्ये पहिली घटना घेतली एखाद्याची जात विचारून त्याला म मारणे हे इस्लामच्यामध्ये निषेध आहे आणि हा मध्येच जाणार ह्याला ह्याला जमिनीमध्ये गाडल्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही आहे आणि हा आयुष्य इस्लाममध्ये ज्या भूमिका आहेत त्या भूमिकेनुसार हा इस्लामचा कुठलाही पायिक नाही आहे आणि हा दहशतवाद हा इस्लामचा कधी अभिभाग नव्हता आणि ह्या काश्मीरमध्ये होणारे जे राजकारण आहे त्याला हे जे जबाबदार आहेत आणि ह्याचा आम्ही जाहीर निषेध करतो अतिरेकी लोकांचा